नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि महात्मा ज्योतिरावजी फुले यांच्या विचारांचा आणि यांच्या कार्याचा वारसा जपण्याचं काम ज्यांनी केलं ते आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज. खरं तर मित्रांनो, आज आपण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावर आणि त्यांच्या कार्यावर आज आपण संवाद साधणार आहोत. छत्रपती शाहू महाराज नेहमी म्हणायचे की जोपर्यंत शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत जोपर्यंत शिक्षणाची गंगा पोचत नाही तोपर्यंत या समाजामध्ये आणि या देशामध्ये परिवर्तन आणि प्रबोधन घडणार नाही. ही गोष्ट मित्रांनो छत्रपती शाहू महाराजांनी ओळखली होती. आणि म्हणूनच मित्रांनो छत्रपती शाहू महाराज म्हणायचे की शिक्षणाशिवाय आम्हाला तरुणोपाय नाही, शिक्षणाशिवाय जगातील कोणत्याही देशाची प्रगती आणि त्या देशाचा विकास झाला नाही. ही गोष्ट महाराजांनी ओळखली आणि त्यासाठी मित्रांनो छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये प्राथमिक शिक्षण हे सगळ्यांसाठी सक्तीचं आणि मोफत असा कायदा छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये केला. खरं तर मित्रांनो महाराजांनी आपल्या राज्यामध्ये शाळा, महाविद्यालय आणि अनेक वसतिगृहांची निर्मिती केली. खरं तर गाव तिथे शाळा हा उपक्रम महाराजांनी आपल्या राज्यामध्ये राबवला आणि सोबतच त्या ठिकाणी महाराजांनी ग्रंथालयाची सुद्धा निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर समाजातील जातीय विषमता नष्ट करण्यासाठी समाजामध्ये समता बंधुत्व ही तत्व समाजामध्ये रुजावी त्यासाठी मित्रांनो छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यातील इमारती असतील, दवाखाने असतील, शाळा महाविद्यालय असतील किंवा विहिरी असतील किंवा पानवटे असतील, हे समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी महाराजांनी खुल्या केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो महाराजांनी समाजातील जातीय विषमता नष्ट करण्यासाठी आंतरजातीय विवाहाला आपल्या राज्यामध्ये कायदेशीर मान्यता दिल्याचं आपल्याला दिसून येतं. महाराजांनी एकोणावीसशे सहा मध्ये आपल्या राज्यामध्ये सहकारी तत्वावर आधारित असणारी सूतगिरणी आणि कापड गिरणीची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. शेतकऱ्यांचा आणि शेती क्षेत्राचा विकास व्हावा, शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून महाराजांनी आपल्या राज्यामध्ये प्रचंड मोठ्या अशा राधानगरी धरणाची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच मित्रांनो कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या परिसरातील हजारो एकर जमिनीचं बागायती शेतीमध्ये रूपांतर झाल्याचं आपल्याला दिसून येतं. महात्मा ज्योतिरावांनीची समाज सुधारण्याची चळवळ सुरू केली.
या चळवळीला पुढे नेण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. आणि मित्रांनो, समाजक्रांतीची हीच मशाल पुढच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांच्या हाती दिल्याचं आपल्याला दिसून येतं. छत्रपती शाहू महाराज स्वतः एक राजा असून सुद्धा त्यांनी लोकशाही पद्धतीनं राज्यकारभार केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच मित्रांनो, सामाजिक लोकशाहीचे एक आधारस्तंभ म्हणून डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकरांनी त्यांचा गौरव केल्याचं आपल्याला दिसून येतं. असं मित्रांनो, हे सर्व छत्रपती शाहू महाराजांचं हे सर्व कार्य. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.